श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत करते आणि स्वामीच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये व्हिडिओमध्ये ही माहिती देणार आहे की आपला साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हणजे आपला गुढीपाडवा आहे आणि गुढीपाडवा जवळ येत आहे. गुढीपाडवा कधी आहे आणि गुढीपाडवा गुढीपाडव्याच्या आधी आपल्या घरामध्ये जर तुम्ही हे काही पाच ते सहा जर बदल केले आणि हे पाचशे पाच ते सहा जर बदल आपल्या घरामध्ये तुम्ही केले तर तुम्हाला सुख, शांती आणि माता लक्ष्मीची कृपा आणि सुख समृद्धीचे प्रतीक आहे हे आणि तुम्हाला नवीन वर्षामध्ये कशाची कुठलीही कमी पडणार नाही. तर असे कोणते पाच ते सहा आपण बदल करावे? गुढीपाडवाची सुरुवातच अशी करावी की हे जे पाच सहा तुम्ही तुमच्या घरामध्ये जर बदल केले तर नवीन वर्षामध्ये तुमचं नवीन वर्ष हे सुख समृद्धीचं समृद्धीचं जाईल. आणि हे बदल केल्यामुळे काय काय फरक पडते ते सुद्धा मी थोडक्यात पुढे माहिती देणार आहे. तर या व्हिडिओमध्ये मी सविस्तर माहिती देणार आहे. सर्वात पहिले म्हणजे गुढीपाडवा नऊ तारखेला मंगळवारी म्हणजे नऊ एप्रिल दोन हजार चोवीस वार मंगळवार आहे आणि शुभ मुहूर्त आहे म्हणजे आठ तारखेला साडे रात्री साडे अकरा वाजल्यापासून तर नऊ तारखेला रात्री साडेआठ वाजेपर्यंत हा काळ्या कालावधी गुढीपाडव्याचा हा दिवस सुरू होणार आहे. एवढा काळ गुढीपाडव्याचा शुभ मुहूर्त म्हणजे ब्रह्मा मुहूर्त म्हणलं तर हा एवढा काळ शुभ राहणार आहे. या काळामध्ये काय असतं तर ही हा काळ साडेतीन मुहूर्तापैकी आहे एक मुहूर्त समजला जातो. म्हणजे आपलं सोनं खरेदी करायचं, काही नवीन वस्तू आपल्या घरामध्ये घ्यायची, ह्या नवीन वस्तू घरामध्ये घेऊन नवीन धान्य आपल्या घरामध्ये, जसं शेतकऱ्यांचं जे शेतकऱ्यांच्या प्रत्येकाच्या घरामध्ये नवीन धान्य येतं, म्हणजे प्रत्येक गोष्टीचा आनंद साजरा करण्यासाठी हे ही आपल्या घरामध्ये गुढी उभारल्या जाते. गुढी उभारण्याचं म्हणजे हे विजय प्राप्त करण्याचं एक प्रतीक मानलं जातं. म्हणून घराघरामध्ये रांगोळ्या काढल्या जातात आणि गोड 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 आणि धोड जेवण केल्या बनवल्या जातं. म्हणजे गुढीचं आणि नवीन वर्षाची सुरुवात जर हे पाच सहा बदल आपल्या घरामध्ये केले आणि मग नवीन वर्षाची सुरुवात केली तर तुम्हाला तुमच्या घरामध्ये सुख समृद्धीचं वातावरण राहील. तर चला तर मग पाहूया की असे कोणते घरामध्ये बदल करायला पाहिजेत. सर्वात मेन म्हणजे आपलं जे देवघर आहे ते कितीही आपलं घर छोटं असू द्या, देवघर पण छोटं असू द्या, माझं पण देवघर, मी पण मुंबईमध्ये राहते, मुंबईमध्ये प्रत्येकाला माहिती आहे की जागेचा किती प्रॉब्लेम आहे म्हणून, पण देवानी मला घर मोठं आहे माझं, तर मला काही तसा प्रॉब्लेम नाही दिलेला. घर देवघर आपलं कितीही आपलं राहतं घर लहान असेल तर आपला देवाचा देव्हारा ईशान्य दिशेलाच राहावं. ईशान्य दिशेला का राहावं? ते ईश्वरी शक्ती त्या दिशेमध्ये राहते. ईश्वरी शक्ती येण्यासाठी ईश्व ईश्वरी शक्ती तिथून प्रहर होते आणि पश्चिम आणि दक्षिण दिशेतून नकारात्मक बाहेर प पडत असते आणि ईश्वरी शक्ती या ईश्वर ईशान्य दिशेला राहत असते, म्हणून देवघर ईशान्य दिशेलाच असावं. हे पहिला बदल जर नसेल तुमच्या घरामध्ये तर काहीतरी आयडिया करून, जागा करून, काहीतरी वस्तू मागे पुढे करून त्या ठिकाणी ठेवा. दुसरा बदल हा आहे की आपल्या देवघरामध्ये आपल्या देवघराच्या एखाद्या मूर्तीचा किंवा एखाद्या फोटोची चौकट लूज असेल किंवा आपल्या एखाद्या मूर्तीचा म्हणजे जे ताक असेल तर नाक तिथं थोडंसं नाक दबल्या गेलं असेल किंवा मग टोच पडली असेल, एखादी मूर्ती अखंडित झाली असेल तर ती तिथली मूर्ती हे जे निर्माल्य असतं, जे वाहतं पाणी असतं, त्या वाहत्या पाण्यामध्ये पाडवा यायच्या आधी हे तुम्ही विसर्जन विसर्जित करा. ती स समोरचे एक बदल आहे की आपल्याला आपल्या घरामध्ये आपल्या परिस्थितीनुसार जसं जमल तसं एक चांदीचं किंवा सोन्याचं नाणं, कुठली तरी एखादं स्टीलचं भांडं भांडं घ्या किंवा देवाचं एखादं छोटं भांडं भांडं घ्या, एखादी घंटी घ्या, काहीतरी एक आणून ठेवा नवीन वर्षाच्या, म्हणजे तुम्हाला विजय प्राप्त करायचा असेल तर ही सुरुवात करा. हा बदल आहे. परत पुढचा बदल आहे, आपल्या घरामध्ये जेवढ्या खोल्या आहेत त्या तेवढ्या खोल्यांचा किंवा बाथरूमचा दरवाजा बंद करताना आणि उघडताना काही आवाज करत असेल, खरखर आवाज करत असेल किंवा मग खालतून त्याचा दरवाजाचा खालचा जो भाग असतो तो खराब झाला असेल किंवा मग पूर्ण बंद होत नसेल, म्हणजे दरवाजामध्ये कुठलाही प्रॉब्लेम असेल तर तो एखाद्या कार्पेंटरला घरी आणून न विसरता नवीन वर्षाच्या पहिले ते ठीक करून घ्या, हा बदल करून घ्या. चौथी गोष्ट, आपल्या घरामध्ये तुळशी माता असते, दा वृंदावन दारामध्ये असते, तुळशी माता कुमेजलेली असेल, सुकून गेलेली असेल तर तुळशी माता नवीन वर्षामध्ये पाडव्याच्या आदल्या दिवशी किंवा दोन दिवसा पहिले नवीन तुळशी माता आणा, हा बदल करा. त्याच्यानंतर आपल्या घरामध्ये अन्नपूर्णा माता आणि आपल्या घरामध्ये घर धन धान्याने घर भरलेला पाहिजे असेल तर प्रत्येक म्हणजे गुढीपाडव्यापासून किंवा गुढीपाडव्याचा आता गुढीपाडव्याचा दिवस मंगळवारचा येतो, मंगळवार हा म्हणजे आपल्या कुलदेवीसाठी पण आणि गुरुवार आणि शुक्रवार आणि मंगळवार पण आपल्या कुलदेवीची तुम्ही सेवा करू शकता. तर कुलदेवीचाच एक वार आहे, हा चांगला दिवस आहे. तर मंगळवारच्या दिवशी गुढीपाडवा येतो आणि आपल्या घरामध्ये धनधान्य हमेशा भर भरावं भराटून राहावं, कशाचीही कमी नाही पडावी म्हणून प्रत्येक मंगळवारी अन्नपूर्णा मातेला नवीन जे धान्य आलेलं आहे आणि आपल्या घरामध्ये जे धने असतात, धने आपण मसाल्यामध्ये वापरतो, ते धने देवीला अर्पण करा आणि धने अर्पण करून थोडूशे धने आपल्या घरामध्ये एखाद्या लाल कपड्यामध्ये कुणालाही न दिसले पाहिजेत. गुढीपाडव्याच्या दिवशी ते तुम्ही किचनमध्ये न दिसता कुठेतरी बांधून ठेवा एका कपड्यामध्ये. ते धने बांधून ठेवल्यानंतर ते जे धन आहे त्या धनामध्ये तुमच्या कधीही कमी पडणार नाही. माता लक्ष्मीला तुम्ही अन्नपूर्णा मातेला तुम्ही समर्पित करायचं आहे. जे नवीन धान्य येतं मार्केटमध्ये पण विकायला, गहू, तांदूळ, डाळ, हरभऱ्याची डाळ, तुरीची डाळ, जे नवीन धान्य येतं ते नवीन आणलेलं धान्यच आपल्या घरी आणा आणि ते धान्य अन्नपूर्णा माताला समर्पित करा आणि ते धान्य पशुपक्ष्यांना खाऊ घाला. टेरेसवर किंवा आपल्या बाल्कनीमध्ये किंवा दारामध्ये, गावाच्या ठिकाणी असत असतील तर अंगणामध्ये पक्ष्यांच्या पोटात जातील हे लक्ष ठेवा. तुम्हाला वर्षभर कशाची धनधान्याची कमी पडणार नाही. भरभराटून माता अन्नपूर्णा माता तुमच्यासोबत राहील. आणि जराशे धान्य जे आहेत नवीन आलेले दुकानदाराला विकत घेतानाच विचारायचा. जर तुमच्याकडे शेती नसेल, जे शहरात राहिलेले राहतात लोक त्यांच्याकडे तर नसतात शेती वगैरे, यांचं ते काही अपेक्षाच नाही, पण दुकानातून विकत आणताना नवीन धान्य विकत आणा आणि नवीन धान्य विकत आणा, अन्नपूर्णा मातेला द्या, अर्पण करा. थोडे धान्य किचनमध्ये न कोणाला दिसता एका ठिकाणी बांधून ठेवा, तुम्हाला कशाचीही कमी नाही पडणार. आणि संध्याकाळच्या वेळेस रोज दिवस माळवायच्या पहिले घर स्वच्छ करून माता लक्ष्मीचं आगमनाची तयारी असते संध्याकाळची तिन्ही सांजाच्या वेळ अशी स्वच्छता घर घर स्वच्छ करून दिवाबत्ती रोज नवीन वर्षामध्ये तुम्ही सुरुवात करा. जे हे बदल आहे ते हे आपल्या घरामध्ये बद हे बदल करा. हे बदल केल्यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीची कुठलीही कमी नाही पडणार. आणि कुठलेही तुमचे जे आराध्य आहे तर चोवीस तासातून आपल्याला पाच मिनटं तरी तुमच्या देवाला तुम्ही द्या. जर तुम्ही एक तास दोन तास वेळ देत नसतील तर तुम्ही पाच मिनटं तुमच्या कुलदेवतेला किंवा तुमच्या आराध्य ज्याला तुम्ही मानता त्याला पाच मिनटं एक मनातल्या मनात नामस्मरण करून मनापासून हात जोडून नतमस्तक होऊन आणि प्रार्थना करा. तुमचे जे काही प्रॉब्लेम आहे ते रोज त्यांच्यासोबत तुम्ही शेअर करा, बोला, तुम्हाला कशाचीही कमी पडणार नाही. हे खूप महत्त्वाची माहिती आहे. गुढीपाडवायच्या पहिले हे जे सांगितलेले ते हे बदल करून पहा. आणि जे काही नवीन मी दोन उपाय सांगितलेले आहेत, आपल्या मेन दरवाजा आहे तर मेन दरवाजावर आपल्याला स्वास्तिक किंवा ओम काढायचं आहे आणि आपल्या मंदिरामध्ये पण स्वास्तिक आणि ओम काढायचं आहे. जर तुमच्या मंदिरामधील दरवाजावर स्वास्तिक आणि ओम नसेल तर हे नवीन वर्षाच्या पहिले हे बदल करा. स्वास्तिक आणि ओम आपल्या घरामध्ये नकारात्मक कधीही स्वास्तिक जे आहे ती न येऊ देण्याचं काम करत असते आणि जे सकारात्मक ऊर्जा आहे ती भरभराटून आपल्या घरात येत असते. तर हा पण एक बदल करा तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये. तर ही जी माहिती आहे महत्त्वाची आहे. गुढीपाडव्याच्या आधी जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि श्री स्वामी समर्थ महाराजांचं नाव लिहायला विसरू नका. ही व्हिडिओमधली माहिती आवडली असेल तर प्रतिसाद द्या, एक लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.